बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. चंदगडसह आजरा गडहिंग्लजमधील नगरपरिषदेसाठी महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज चंदगडमध्ये सभा घेतली. या सभेत चंदगडवासियांसाठी त्यांनी विविध घोषणा केल्या. आमदार शिवाजीराव पाटील यांच्यासाठी मुख्यमंत्री फडणवीस हे कोरा बेरर चेक आहेत. त्यांना जितका हवा तितका निधी दिला जाईल. तसंच शक्तीपीठाच्या माध्यमातून चंदगड तालुक्याचाही मोठ्या प्रमाणावर विकास केला जाईल. चंदगडसाठी स्वतंत्र उपजिल्हाधिकारी कार्यालय निर्माण केलं जाईल. उद्योगधंद्याबरोबरच हा तालुका पर्यटन हब बनवण्याचा आपला मनोदय आहे. त्यामुळे चंदगडच्या विकासासाठी निधी कमी पडू देणार नाही, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. जिल्ह्यातील 10 नगरपरिषद आणि 3 नगरपंचायतींसाठी 2 डिसेंबर रोजी मतदान होत आहे. यामध्ये चंदगड, आजरा, गडहिंग्लज भागातील निवडणुकीकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलंय. यामध्ये महायुतीच्या वतीनं निवडणूक रिंगणात असणाऱ्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुनील काणेकर, गंगाधर हिरेमठ, अशोक चराटी यांच्या प्रचारासाठी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभा चंदगडमधील हिंडाल्को कंपनीच्या मैदानावर झाली. दुपारी 4 वाजता नामदार फडणवीस यांचं सभास्थळी आगमन होताच खासदार dhananjay mahadik यांनी त्यांचं स्वागत केलं. यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला अभिवादन करून सभेला सुरुवात झाली. आमदार शिवाजी पाटील यांनी सर्वांचं स्वागत करून चंदगड विधानसभा मतदारसंघातील विविध मागण्या मुख्यमंत्री फडणवीस यांच्या समोर मांडल्या. यामध्ये धनगरवाड्यांचं स्थलांतर, लघुपाट बंधारे प्रकल्प, वैद्यकीय सेवा सुविधा, उद्योगधंद्यांच्या वाढीसाठी लॉजिस्टिक पार्कची उभारणी, पर्यटनाच्या संधी यासह अन्य मागण्यांचा समावेश होता. दरम्यान खासदार dhananjay mahadik यांनी जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाचा धावता आढावा घेतला. केंद्र आणि राज्य शासनाच्या निधीच्या माध्यमातून जिल्ह्याचा सर्वांगीण विकास होतोय. सुमारे 5,000 कोटी रुपयांचा विकास निधी जिल्ह्याच्या विकासासाठी उपलब्ध झालाय. श्री अंबाबाई मंदिर विकास आराखडा, राष्ट्रीय महामार्गांचं विस्तारीकरण, विमानतळाचा विकास यासह अनेक कामं मार्गी लागली आहेत. विमानतळाच्या विस्तारीकरणासाठी केंद्र शासनानं 290 कोटी रुपये मंजूर केले असून त्यामुळे आणखी 7 मार्गावर विमानसेवा सुरू होईल असं खासदार mahadik यांनी सांगितलं. यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं भाषण झालं. पूर्वीची राजेशाही संपुष्टात येऊन आता लोकशाही सुरू झाली आहे. यातून आपल्या पसंतीचा प्रतिनिधी निवडण्याची संधी मतदार जनतेला मिळाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी ही देश विकासाचं विजन असणारी व्यक्ती असल्यानं सर्वच क्षेत्रात विकासाची घोडदौड सुरू आहे असं सांगितलं. यापूर्वीच्या काँग्रेस राजवटीच्या काळात नागरी समस्या आणि गरजा लक्षात घेऊन शहरांचा विकासच झाला नाही असं मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं.
शक्तीपीठ महामार्ग चंदगडमधून जाण्यासाठी आमदार शिवाजी पाटील यांनी खुलेआम समर्थन दिलंय. त्यामुळे हा महामार्ग होत असतानाच चंदगड तालुक्याचाही नियोजनबद्ध विकास केला जाईल. चंदगडमध्ये उपजिल्हाधिकारी कार्यालय सुरू करू, लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही, तसंच हेरे सरंजामी प्रश्न निकालात काढून 50 गावातील शेतकऱ्यांना दिलासा देणार. आमदार शिवाजी पाटील यांनी जनतेच्या वतीनं मांडलेल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी निधी कमी पडू देणार नाही, अशी ग्वाही नामदार फडणवीस यांनी दिली.
आम्ही दुसरीकडे असलेला शक्तीपीठ महामार्ग चंदगडकडे वळवला आणि आता चंदगडवाले गोव्यापर्यंत काही मिनिटातच पोहोचणार आहेत. असा महामार्ग 90,000 कोटी रुपयाचा महामार्ग आपण या ठिकाणी तयार करतोय. पण नुसता महामार्ग तयार करून थांबणार नाही, या महामार्गाच्या लगत लॉजिस्टिक पार्क तयार करणार, तिथे MIDC तयार करणार आणि त्या माध्यमातून या भागामध्ये मोठ्या सोयी आपल्याला करायच्या आहेत. आता चंदगडला या ठिकाणी एक या संपूर्ण पर्यटनाचं हब म्हणून तयार करण्याकरता आपण एक आराखडा तयार करतो आहोत आणि त्यातनं पर्यटनाच्या मोठ्या सोयी या ठिकाणी करू. पण पर्यटनाच्या नकाशावर हे कधी येईल? ज्या दिवशी शक्तीपीठ महामार्ग बनेल त्या दिवशी चंदगडला कोणीच थांबवू शकणार नाही.
व्यासपीठावर नामदार चंद्रकांतदादा पाटील, भाजपचे जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील, प्रकाश आवाडे, संजय बाबा घाटगे, माजी राज्यमंत्री भरमू पाटील, महेश जाधव, अप्पी पाटील, अमरसिंह घाटगे, मेघाराणी जाधव, आमदार अमल mahadik, अशोक चराटी, गंगाधर भस्कोटी, ॲडव्होकेट हेमंत कोलेकर, स्वाती कोरी, शिवसेनेचे विजय गडबडे यांच्यासह भाजप आणि शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार आणि मान्यवर उपस्थित होते.